नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण ब बनवणार आहोत मातीच्या भांड्यामध्ये खिचडी बनवणार आहे मी. हे बघा, मी मातीचं भांडं अगोदर धुवून घेतलं होतं, म्हणजे स्वच्छ अगोदर दोन दिवस त्याच्यात पाणी भरून ठेवलं होतं, स्वच्छ धुतलं आहे मी ते. धुवून हे आता गॅसवरती ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल टाकते आहे. तेल टाकून घेतलं आहे मी. तोपर्यंत मी कांदा टमॅटो ते कट करून घेतलं आहे, अगोदरच मी कट करून ठेवला होता. त्याच्यामध्ये आता जिरे टाकते, जिरे मोहरी छान आता जिरे मोहरी तडतडलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. मी असा उभा कांदा कापून घेतला होता. छान असा ब्राऊन होईपर्यंत कांदा परतू द्यायचा आहे. बघा, असा कांदा परतू द्यायचा आहे. कांदा आता आपला परतत आला आहे, परतला आपला कांदा.
त्याने पहिली घेतली नंतर.
आता त्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहोत. हे बघा, हळद टाकली आहे मी, हळद टाकली आहे,
त्याला दोन वर्षाला
हे टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला पण टाकला आहे, हळद, बिर्याणी मसाला आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मी टमॅटो घालते, टमॅटो आणि बटाटा. असं अशी याच्या मातीच्या भांड्यामध्ये केलेले पदार्थ आहे ना, त्याची चव पण खूप छान लागते. म्हणून मी पहिल्यांदाच बनवते. तर मी पहिल्यांदा बनवताना त्याच्यामध्ये मी मी म्हटलं चला आपण आज आज त्याच्यामध्ये मसाला भातच बनवूया.
कपिल देव होता, त्याने किती पहिल्या वर्ल्ड कप मारला होता, तिनं पण
त्याच्यामुळं मग मी मसाला भात बनायला घेतला आहे.
ते सारखी गोष्ट मारला.
हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आता पाण्याला उकळी येऊ येईपर्यंत तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते आहे. वरतून कोथिंबीर आणि ते टाकते मी त्याच्यामध्ये. तेलामध्ये टाकल्यापेक्षा मी अशी वरतूनच कोथिंबीर टाकते.
प्रॅक्टिस नाही राहत. आवडत नाही दुसऱ्या टीमला
आणि मी त्याच्यामध्ये थोडीशी चवळी टाकली आहे, म्हणजे ती लवकर मग शिजल्या जाते उकळा अगोदर जर टाकली तर.
मग कोणी एखाद्या वेळेस हॉटेल भेटलं पाहिजे पण एखाद्या वेळेस त्यांनाच
आता आपण झाकण ठेवूया उकळी येईपर्यंत त्याला. तोपर्यंत मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते.
ते जुना आहे त्याच्यामुळे धोनीला माहिती मेन
हे बघा, ह्याला छानपैकी अशी उकळी आली आहे.
डॉक्टर जाऊन
आता मी तांदूळ धुवून घेतले.
मेन म्हणजे मेन म्हणजे ते वरी कॉम्प्युटर कॉम्प्युटर सगळ्यात
आता ते तांदूळ आपण त्याच्यामध्ये टाकूया. तांदळामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकली आहे.
मग सचिनला कोण नाही, सचिनला सगळ्यात
एवढं काय एवढा जुना नाही सचिनचा एवढा
हरभऱ्याची डाळ टाकल्यामुळे म्हणजे मला आवडते हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ अर्धवट शिजती ना तर ती खायला पण छान लागते.
पान मसाल्याची ॲड बंद.
सचिनला
मी त्याच्यात शेंगदाणे पण टाकून घेतले.
ते म्हणते पान मसाला नाही.
पान मसाला
आता असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला.
गाडी वगैरे काय काय गाडी वगैरे.
अक्षय कुमारला नाही घाण करून गेलं कारण की त्याने बावड्याची दररोज फिटनेस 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 करत राहतो, मस्त चार वाजे उठतो असं.
आता आपण त्याच्यामध्ये हे करूया, मीठ टाकायचं राहिलं आहे.
मग त्यांनी ॲड बंद करायला लावला.
आता मीठ टाकून घेते मी त्याच्यामध्ये.
बाकी शाहरुख
बघा, आता मीठ टाकते मी. मीठ चवीनुसार टाकायचं.
ॲड पडायची इतकी भारी, ती ॲड इतकी भारी, ती ॲड आणि ते शाहरुख खान आला एक एक आठ ते आठ
चवीनुसार मीठ टाकून एक वेळेस त्याला असा परत एक वेळेस हलवून घ्यायचं आहे.
किती वाजता?
आणि हलवून घेऊन मी आता झाकण ठेवते त्याला.
तेच ते नऊ ते हा
तीन घंटा वीस मिनिटं.
आणि गॅस मी कमी केला आहे.
तीन घंटा.
छानपैकी असं मंद आचेवर त्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा, किती छान आपलं किती छान मसाला भात बनला आहे आणि खायला पण एकदम टेस्टी.
बारा वाजता.
कसा वाटला माझा व्हिडिओ? Thank you, धन्यवाद.